उपोषण, आपली काय मागणी आहे उपोषणाची?
उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि उपोषणातील प्रमुख मागणी जी आहे, बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारला शिफारस करण्यात यावी आणि हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला तात्काळ एस टीची सवलत देण्यात यावी, यासाठी आमचं हे उपोषण आहे. यापूर्वी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सहा सप सतरा सप्टेंबरला उपोषण सोडवलं होतं आणि त्यावेळी पालकमंत्री अतुल सावे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आठ दिवसामध्ये मुख्यमंत्री साहेबसोबत बैठक लावण्यात येईल म्हणून. त्यानंतर आम्ही परत निराळा तांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे आम्ही उपोषणाला बसलो सहा तारखेला, सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी, आणि ते उपोषण नवव्या दिवशी सोडवण्यात आलं. त्यावेळीसुद्धा पलक पालकमंत्री अतुल सावे साहेब लवकरात लवकर बैठक लावण्यात येईल, सोबतच जिल्हाधिकारी साहेब यांनी बैठक लावलं आणि त्या बैठकीतही त्यांनी दिवाळीपर्यंत बैठक लावण्याचे त्यांनी आश्वासन दिलं आणि हे दोन्ही वेळेस जे काही आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता पालकमंत्री साहेब आणि कलेक्टर साहेबांनी केलं नसल्यामुळे आम्ही अठ्ठावीस तारखेपासून सारखणी फाटा येथे, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे परत आम्ही आमरण उपोषण सुरू केलेलं आहे.